नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत राजम्याची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य, यात एक टोमॅटो चिरलाय, कढीपत्ता, कांदा आम्ही खात नाही या सीझनमध्ये म्हणून तो आम्ही स्किप केला आहे, कांदा आणि लसूण. आणि आपल्याला काय मसाला, हळद वगैरे लागेल ते राई जिरं. हा पहा, हा राजमा आहे. हा ओल्या शेंगा होत्या त्याचे दाणे आम्ही काढलेत आणि त्यासाठी लागेल फ्लॉवर थोडासा आणि एक बटाटा घेतला. चला तर मग आता आपण याची पुढील रेसिपी काय आहे ती आपण आता पाहू. तर मंडळी, तेल आपलं तापलं आहे. मी ह्याच्यात दोन पळी तेल घेतलं आहे कढईमध्ये. आता आपण ह्याच्यात राई जिरं टाकू. आता आपण ह्याच्यात कढीपत्ता टाकू. तसंच लगेच आपण हळद पण टाकून घेऊ आणि लगेच टोमॅटो टाकून घेऊ. आणि लगेच आपण ह्याच्यात लाल तिखट आणि साधं तिखट ते टाकून घेऊ. मी जरा तिखट जास्त खातो. आता आपण तेल जास्त पडलं का जरा?
हं. थोडंसं शिजत ठेवायचं का?
हां, शिजत ठेवूया थोडंसं. आता आम्ही हे टोमॅटो जरा शिजत ठेवतो आणि मग आपण पाहू याच्या पुढचं. आता आपण ह्याच्यामध्ये राजमा, बटाटा आणि फ्लॉवर हे टाकू. हा ओला राज ओल्या शेंगा होत्या या, त्याचा राजमा आहे हा बघा. आता आपण जरा ढवळून घेऊ,
पकडून
म्हणजे आपण याला जे टोमॅटो आणि मसाला घातला आहे तो त्याला सगळ्याला लागेल. आपण आता याच्यात गरम पाणी टाकू.
टाकतो, कारण राजमा शिजायला लागेल ना.
हां, आपण भेटू भाजी आता शिजल्यावर, तोपर्यंत ब्रेक घेऊ. तर मंडळी, भाजीमध्ये मीठ टाकलं आहे, भाजी आपली रेडी आहे. आता भाजी रेडी आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये.